मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत आज महत्त्वपूर्ण जी आर निघालेला आहे वीस तारखेला. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, हा शासन निर्णय दिनांक वीस तारखेला म्हणजे आज निघालेला आहे. याच्यामध्ये या शासन निर्णयामध्ये काय सांगितलं आहे की आता असे आदेश देत आहे शासन की राज्य शासकीय इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थिती भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करावी. तर निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम आहे जून दोन हजार चोवीसच्या निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम आहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी व सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम आहे जून दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. आणि वरील जे अ, ब आणि क मधील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आहे, भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम त्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अथवा परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन जो योजना असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. या प्रकारे इथं माहिती दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, अशी ही आनंदाची बातमी आपण इथं आणलेली आहे. आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.